मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. ताई, कसं नियोजन आहे कार्यक्रमात?
सगळ्यांना, परळी मतदारसंघाला, सगळ्या सुवासिनी महिलांना ह्या मकर संक्रांतीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा आणि महाराष्ट्रातल्या पण सगळ्या महिलांना ह्या सौभाग्याच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. एकमेकातला स्नेहसंबंध वाढावा, प्रेमभाव वाढावा म्हणून आपण हा आपल्या सौभाग्यासाठी मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. तसाच आज आम्ही इथे मी आणि पंकजाताईंनी हा सण आयोजित केलेला आहे. सगळ्या महिला आलेल्या आहेत. आनंदाचे वाण आम्ही सगळेजण इथं.
ताई इथं येऊन भेट वगैरे देऊन गेले?
हो, पंकजाताई आल्या होत्या. ताई आणि मी दोघींनी मिळून हा सण आम्ही खूप आनंदात साजरा केलेला आहे.
आज ग्रामीण भागातल्या महिला आहेत की शहरी भागातल्या महिला?
आज शहरी भागातल्या महिलांसाठी हळदी कुंकू आहे आणि परळी मतदारसंघातला ग्रामीण भाग उद्या आहे.
काल धनंजय मुंडे साहेबांची तब्येत पण बरोबर नव्हती, मात्र ते भगवान गडावरती होते. बाबांनी असं देखील म्हटलंय की हा गड जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे.
बाबांचे नेहमीच आशीर्वाद असतात आणि मुंडे कुटुंबीय धार्मिक आहे, त्याच्यामुळे बाबांनी गडावर बोलवलं होतं साहेबांना, त्याच्यामुळं साहेब भगवान बाबांच्या चरणी दर्शनाला गेले होते.
एवढे काय महिलांचे चेहरे बघतात, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. एवढ्या अडचणीच्या कार्यकाळामध्ये देखील साहेब असताना कसं पाहता याच्याकडे?
कारण पूर्ण मतदारसंघ अख्खाच्या अख्खा साहेबांच्या मागे आहे. सगळ्या मतदारसंघातल्या भगिनी साहेबांच्या मागे आहेत आणि हा सण खूप आनंदात साजरा होतोय.
बाकी म्हणजे जे नियोजन जे आहे, किती दिवसापासूनचं नियोजन काय?
नियोजन ह्या 2-4 दिवसातच केलं होतं, असं फार काय खूप आधीपासून केलं नव्हतं. ह्या 2-4 दिवसापासूनच केलेलं हे नियोजन आहे.
एका मेसेजच्या माध्यमातून एवढ्या महिला ज्या आहेत या कार्यक्रमाला आलेल्या?
हो हो.
धन्यवाद. ह्या होत्या कृषी धनंजय मुंडे, मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी. आणि या ठिकाणी पाहिला गेलं तर हा मोठा महिलाचा जनसमुदाय जो आहे ते आपल्याला पाहायला मिळतोय. मुंडे परिवारावर प्रेम करणाऱ्या ज्या आहेत या महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजश्री बेटी धनंजयजी मुंडे यांनी प्रसार माध्यमांशी आत्ताच नुकताच संवाद साधलेला आहे.
आणि फक्त मेसेजच्या माध्यमातून हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचा मेसेज जो आहे तो त्या महिलांना मिळाला होता. आणि यानंतर जे आहे ते या महिलांचा मोठा आलोट गर्दी जे आहे ते पाहायला मिळते.
आणि पुन्हा एकदा संगीत मैफिलीच्या कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत.
मात्र 2 दिवसामध्ये जी हजारोंची संख्या आहे ती लाखाचा देखील आकडा जो आहे तो पार करू शकते.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी प्रभू वैजनाथाच्या चरणी नगरीमध्ये आजचा हा कार्यक्रम आणि या निमित्ताने आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा संगीत मैफिलीचा कार्यक्रम आणि आता पुन्हा एकदा आपण या मैफिलीकडे वळणार आहोत.
माझ्यासोबत धनंजय मुंडे यांच्या आई देखील माझ्यासोबत आहे. आई, काही प्रतिक्रिया? पण खूप महिलांचा प्रतिसाद दिसतोय.
मी विनंती करतो आदरणीय मॅडम, कृपया
आज डोळ्यात पाणी का? धन्यवाद. हे होत्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या आई, त्यांच्या आज डोळ्यामध्ये पाणी आल्याचं पाहायला मिळते. मात्र एवढा महिलांचा हा उत्साहाचा सण आहे आणि या उत्साहाच्या सणामध्ये देखील मुंडे कुटुंबियावर प्रेम करणाऱ्या ज्या महिला ज्या आहेत ते या जगमित्र कार्यालयाच्या समोरच्या प्रांगण आहे या ठिकाणी आपल्याला आल्याचं चित्र पाहायला मिळते.
महिलांना विनंती आहे, आपण शांततेमध्ये हा कार्यक्रम यशस्वी करणार आहोत. त्यामुळे कृपया शांततेमध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या.
मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.